आणि 96व्या अण्णाभाऊ साठे जयंतीच्या आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आपण अभिवादन केलं. युवा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांतर्फे, सर्व भीमसैनिकांतर्फे क्रांतिरत्न, लोकशाहीर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी वंदना. आम्ही गातो. आज माझं भाग्य की अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे सारख्या चौकामध्ये मला गाता येतंय. हे अमोल भाऊ आंबोरेंचे आभार, आमच्या हिवाळे साहेबांचे आभार. त्या सर्वांसाठी गाणं सादर करतोय की गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला ऐरावत, गुलामगिरीच्या या चिखलात अरे ऋतून बसला ऐरावत, अंगावर दे बिनीवरती घाव आणि सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधानी तसेच छळले, धनवंतानी अखंड पिळले. हे शब्द अण्णाभाऊ साठेंचे आहेत. एक न शिकणारा व्यक्ती हे शब्द लिहू शकतो, हे आपल्याला सुद्धा याच्यावर विश्वास वाटणार नाही, परंतु शाळेत न गेलेला व्यक्ती काय लिहू शकतो, त्याचा अभ्यास किती आहे हे या गाण्यातनं कळेल. म्हणून धनवंतानी अखंड पिळले, अरे धर्मांधानी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव आणि सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव. म्हणून अण्णाभाऊच्या चरणी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं एक शाहीर या नात्यानं वंदन म्हणून एक पोवाडा सादर करतोय, माझी मैना.
क्या बात. फेमस गाणं फेमस.
पाटलाचं घोडं महाराला भूषण फार झालं, पाटलाचं घोडं महाराला भूषण फार झालं, अरे त्या घोड्याच्या माग माझं मायबाप बेजार झालं. कुणी आमदार झालं, कुणी खासदार झालं, कुणी कारखानदार झालं, तर कुणी नोकरदार झालं, कुणी चित्रकार झालं, कुणी गीतकार झालं, कुणी पत्रकार झालं, तर कुणी कादंबरीकार झालं. अरे झालं तर झालं, मग त्यात नवल काय झालं? इथं मांगाचं पोर साहित्यकार झालं आणि एक महाराचं पोर या देशाचं घटनाकार झालं, या देशाचं घटनाकार झालं. हे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली.